ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शोभिवंत मत्स्यपालनातून आर्थिक उन्नती कशी साधता येते याविषयी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या मुळदे येथील मत्स्य संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख शास्त्रज्ञ मत्स्य व्यवसाय डॉक्टर नितीन सावंत यांनी सुयोग्य मार्गदर्शन केलं.
मी डॉक्टर नितीन सावंत या केंद्राचा प्रमुख तथा शास्त्रज्ञ मत्स्य व्यवसाय म्हणून या ठिकाणी कार्यरत आहे आणि या ठिकाणी आम्ही मागच्या 15 ते 18 वर्षापासून शोभिवंत मत्स्यपालन आणि व्यवस्थापन या विषयावर प्रशिक्षण कार्यक्रम घेतोय. त्याचबरोबर या विषयावर विविध प्रकारचं संशोधन करतोय आणि या प्रकारचं विविध तंत्रज्ञान आम्ही जे विकसित केलेलं आहे ते शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी आम्ही खुलं केलेलं आहे. या भागातल्या अनेक शेतकऱ्यांना आम्ही या याच्यातनं व्यवसायाचं प्रशिक्षण दिलेलं आहे आणि या व्यवसाय प्रशिक्षणातून आज अनेक शेतकऱ्यांनी हा व्यवसाय सुरू करून त्यांनी स्वतःच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग खुला केलेला आहे आणि आज ते चांगल्या प्रकारे हा व्यवसाय करत असून चांगल्या प्रकारे अर्थार्जन करत आहेत.
व्यवसाय कोणताही असो, त्याचं नियोजन हे अत्यावश्यकच. मासे संवर्धन किंवा मत्स्य संवर्धन व्यवसायातही या नियोजनाची आवश्यकता असतेच. त्याचबरोबर उत्तम व्यवस्थापन हा मुद्दाही महत्त्वाचा असतो. पाणी व्यवस्थापन आणि खाद्य व्यवस्थापन या गोष्टी मत्स्य संवर्धनात अतिशय महत्त्वाच्या. उच्च गुणवत्तापूर्ण पाणी देणं आणि त्याचबरोबर योग्य वेळी योग्य मात्रेत उत्कृष्ट खाद्याचा पुरवठा माशांना करणं हे महत्त्वाचं असतं.
जर आपण माशांचं संवर्धन करायला गेलो तर आपल्याला पाण्याची गुणवत्ता आणि खाद्याची गुणवत्ता किंवा पाण्याचं व्यवस्थापन आणि खाद्याचं व्यवस्थापन या दोन ज्या संज्ञा आहेत त्या सातत्यपूर्ण रीतीने आपल्या कानावर पडतात आणि या दोन्हीही जे घटक आहेत हे घटक हे यशस्वी मत्स्य संवर्धनाकरता अतिशय महत्त्वाचे दोन घटक आहेत. ह्याच्यापैकी एक जरी घटक बिघडला तरी त्या घटकाचा दुसऱ्या घटकावर परिणाम होतो आणि त्याच्यातून पर्यायी याच्यामध्ये जे रिझल्ट्स येतात त्याच्यामध्ये माशांची मरतूक होते, माशांना रोगाची लागण होते आणि शेवटी शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान होऊ शकतं. त्यामुळे या दोन्ही घटकांची काळजी व्यवस्थितपणे आपल्याला घेणं आवश्यक आहे. त्यामुळे पाण्याचं व्यवस्थापन करताना पाण्याचे जे घटक आहेत ते अतिशय महत्त्वाचे असतात.
आणि ते महत्त्वाचे घटक आपण व्यवस्थितपणे हाताळले पाहिजे. यामध्ये पाण्यामध्ये असणारं पाण्याचं तापमान आहे, पाण्याचा प्राणवायू आहे, पाण्यामध्ये असलेली पाण्याची जडता आहे, पाण्याची अल्कलिनिटी आहे, पाण्याची क्षारता आहे, पाण्याचा सामू आहे. तर हे त्याच्यानंतर पाण्यामध्ये असलेला अमोनिया आहे, पाण्यामध्ये असलेला नायट्रेट आहे, पाण्यामध्ये असलेला नायट्राईट आहे, पाण्यामध्ये असलेला फॉस्फेट आहे आणि आणखी काही मायनर मायनर घटक आहेत. या सगळ्या घटकांच्या इष्टतम मात्रा जर आपण पाण्यामध्ये मेंटेन केल्या व्यवस्थितपणे तर ते पाणी उच्च गुणवत्तेचं राहतं आणि या उच्च गुणवत्तेच्या पाण्यामध्ये आपण माशांचं संवर्धन अतिशय चांगल्या प्रकारे करू शकतो.
खाद्यामध्ये कृत्रिम खाद्य आणि नैसर्गिक खाद्य असे दोन प्रकार येतात. तसंच त्यातही उपप्रकार असतात. हे खाद्य देणाऱ्या काही विशिष्ट पद्धती असतात, सूत्र असतात. या सगळ्या गोष्टींचा अवलंब करून उच्च गुणवत्तेचं खाद्य माशांना देता येऊ शकतं. पाणी आणि खाद्य व्यवस्थापन या दोन्ही गोष्टींचा अतिशय खोलात जाऊन उहापोह करत डॉ. नितीन सावंत यांनी अतिशय सुंदर माहिती दिली.
त्याचबरोबर पाण्याचं व्यवस्थापन करत असताना खाद्याचं व्यवस्थापनही आपण चांगल्या प्रकारे केलं पाहिजे आणि यामध्ये अतिशय गुणवत्तापूर्ण असं जे खाद्य आहे ते माशांना आपण योग्य मात्रेमध्ये योग्य वेळी माशांना दिलं पाहिजे. आणि जे उरलेलं खाद्य असेल, जे न खाल्लेलं खाद्य असेल आणि माशांची विष्ठा असेल ती त्या पाण्यामधनं वेळोवेळी आपण सायफनिंग सिस्टीमद्वारे काढून टाकली पाहिजे आणि पाण्याची गुणवत्ता राखली पाहिजे. आणि जे खाद्याचं व्यवस्थापन आहे, या खाद्याच्या याच्यामध्ये दोन प्रकारचं खाद्य येतं, एक म्हणजे कृत्रिम खाद्य आणि दुसरं नैसर्गिक खाद्य. नैसर्गिक अधिवासामध्ये जेव्हा मासा असतो तो मासा ज्या खाद्यावर जगतो त्याला नैसर्गिक किंवा जिवंत खाद्य असं म्हटलं जातं आणि त्या खाद्यावरती सर्वसाधारणपणे माशाच्या ज्या सुरुवातीच्या स्टेजेस आहेत, म्हणजे माशाची पिल्लं असतील, माशाच्या प्रजननाच्या दरम्यान ज्या वेगळ्या वेगळ्या स्टेजेस आहेत त्या सगळ्या त्या खाद्यावरती व्यवस्थितपणे वाढतात आणि त्याच्यातनं चांगलं उत्पादन मिळतं. आणि या जिवंत खाद्यामध्ये नेमकं कोणतं कोणतं खाद्य येतं तर त्याच्यामध्ये वनस्पती प्लवंग आहेत, विविध प्रकारचे वनस्पती प्लवंग आहेत, विविध प्रकारचे प्राणी प्लवंग आहेत. या प्राणी प्लवंगांमध्ये तुम्हाला मोयना, डॅफनिया, रोटिफर, त्याच्यानंतर सायक्लोप्स अशा काही व्हरायटीज आहेत, याचं आपल्याला आवश्यकता असते. त्याच्यानंतर याच्यामध्ये डासांच्या अळ्या असतात, याच्यामध्ये ट्युबिफेक्स किडे असतात, याच्यामध्ये आर्टिमिया असतं, याच्यामध्ये रक्तकिडे असतात, याच्यामध्ये बेडकाची पिल्लं असतात छोटी, त्याला टॅडपोल म्हणतो आम्ही, आणि याच्यामध्ये गांडुळांसारखे जे प्राणी आहेत ते सुद्धा आपल्याला खाद्य म्हणून वापरता येतात. परंतु या सगळ्या खाद्य नैसर्गिक जिवंत खाद्यामध्ये तीन प्रकारचं जे खाद्य आहे, चार प्रकारचं जे खाद्य आहे त्याचं तंत्रज्ञान विकसित करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये वनस्पती प्लवंग, प्राणी प्लवंग, ट्युबिफेक्सच्या अळ्या आणि आर्टिमिया यांचं आपण कृत्रिम पद्धतीने संवर्धन करू शकतो आणि सातत्यपूर्ण रीतीने त्याचा आपण सप्लाय जो आहे तो आपण या उद्योजकांना करू शकतो. त्यामुळे या तंत्रज्ञानाचा जर वापर केला तर आपल्याला सातत्यपूर्ण रीतीने जिवंत खाद्य उपलब्ध होऊ शकतं आणि त्याच्यातनं आपलं जे मत्स्य संवर्धन आहे हे आता आपण अतिशय यशस्वीपणे करू शकतो.
रोगांची होणारी लागण ही गोष्ट अशा व्यवसायातली एक महत्त्वाची गोष्ट, परंतु कोणताही रोग होण्यापेक्षा तो टाळलेलाच बरा असं म्हटलं जातं. अर्थात रोग होऊच नये यासाठी उपाययोजना करणं आवश्यक. मत्स्यपालनाच्या या व्यवसायात कोणकोणत्या रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो आणि त्यावर कोणत्या उपाययोजना केल्या जाऊ शकतात याविषयी डॉ. नितीन सावंत म्हणाले,
जिवंत पशुपक्षी आणि मत्स्यपालन या व्यवसायामध्ये रोग हा अतिशय एक भीतीदायक घटक आहे आणि जर व्यवस्थापन चुकलं आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून त्याचं व्यवस्थापन आपण करू नाही शकलो तर त्याच्यामुळे रोग उद्भवतात. शोभिवंत रंगीत मत्स्यपालन व्यवसायामध्ये तीन प्रकारचे रोग शक्यतो आपल्याला दिसून येतात. एक म्हणजे बुरशीजन्य रोग, दुसरे विषाणूजन्य रोग आणि तिसरे जीवाणूजन्य रोग. याच्यातले जे विषाणूजन्य रोग आहेत हे पाण्याच्या तापमानाशी निगडीत आहे आणि पाण्याचं तापमान अचानक खाली गेल्यानंतर ते जे विषाणू असतात त्या वातावरणामध्ये ते अचानक पॉपअप होतात आणि त्याच्यातनं मॉर्टॅलिटी होते, माशांची मृत्यू होते. त्यामुळे विषाणूजन्य रोगांवरती फार काही औषध उपचार नाही आहेत, परंतु व्यवस्थापन हा एक अतिशय चांगला त्याच्यावर उपाय आहे. आणि ज्या थंडीच्या दिवसामध्ये विषाणूजन्य रोगांचा आउटब्रेक होतो त्यावेळी जर तुम्ही पाण्याचं व्यवस्थापन आणि पाण्यामध्ये हीटर्स वगैरे लावून ते जर मेंटेन केलं तर हे विषाणूजन्य रोग टाळता येतात. जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य जे रोग आहेत हे याच्यावरती चांगल्या प्रकारचे औषधोपचार उपलब्ध आहेत, परंतु या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण ज्यावेळी रोगांच्या बाबतीत विचार करतो त्यावेळी prevention is better than cure या सिस्टीमप्रमाणे जर आपण गेलो तर आपल्या युनिटमध्ये आपल्या व्यवस्थापनाच्या अंतर्गत या प्रकारचे रोग येणार नाहीत आणि जर ते आले तर त्याचं सुरुवातीलाच एकदम इनिशियल स्टेजला आपण डिटेक्शन करू, त्याचं निरीक्षण करून त्या रोगांवरती योग्य उपचार करून जर आपण हे केलं तर हे रोग आपल्याला टाळता येऊ शकतात. त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारचं व्यवस्थापन, आपल्याकडे जे आपण युनिट्स वापरतो त्या युनिटमध्ये वापरल्या जाणाऱ्या सगळ्या गोष्टींचं निर्जंतुकीकरण करणं, त्यांची स्वच्छता ठेवणं, माशांच्या युनिटची पूर्ण स्वच्छता ठेवणं, या गोष्टी जर आपण केल्या तर रोग ह्या समस्येवर आपल्याला मात करता येते आणि रोग हे टाळता येऊ शकतात. त्यामुळे योग्य व्यवस्थापन करून रोगांवरती मात करणं हा एकमेव चांगला उपाय आहे. शोभिवंत मत्स्यपालनाच्या मुख्यत्वे दोन पद्धती आहेत. एक इंडोर आहे म्हणजे दरवाजाच्या आतमध्ये आणि एक आउटडोअर आहे म्हणजे दरवाजाच्या बाहेर. तर इंडोर पद्धतीमध्ये जे आपण हे करतो ते घरामध्ये आपण मत्स्य संवर्धन करतो, शोभिवंत मत्स्य संवर्धन. यामध्ये आपण काचेच्या मत्स्यालयांमध्ये मासे पाळतो. काचेची मत्स्यालय वेगळ्या वेगळ्या लोखंडाच्या किंवा लाकडाच्या स्टँडवर ठेवून त्यामध्ये विविध प्रकारच्या माशांचं बीज किंवा मासे आपण रेअर करतो, त्याचं त्या ठिकाणी प्रजनन करतो किंवा त्याचं संवर्धन करतो. या पद्धतीने आपण इंडोरमध्ये मत्स्य संवर्धन करू शकतो. आणि जे आउटडोअर मत्स्य संवर्धन करतो आपण ते यार्ड स्केलमध्ये करतो आणि फील्ड स्केलवर करतो. तर यार्डमध्ये करताना आपण या ठिकाणी आपण जसं बघितलेलं आहे हे यार्ड स्केलचं आहे. याच्यामध्ये आपण plastic pool, fibre glass tanks, त्याच्यानंतर सिमेंटच्या टाक्या, त्याच्यानंतर प्लास्टिक लायनिंगचे तलाव, त्याच्यानंतर बायोफ्लॉक पूल आणि त्याच्यामध्ये अर्धन पॉन्ड्स, या पद्धतीने आपण बाहेरच्या वातावरणामध्ये किंवा आउटडोअर पद्धतीने आपण मत्स्य संवर्धन करू शकतो.
आमची माती आमची
शोभिवंत मत्स्यपालनाच्या व्यवसायातून उत्कृष्ट प्रकारची रोजगार निर्मिती होऊ शकते, जसं की माशांचं संवर्धन, बीजनिर्मिती, यासाठी लागणाऱ्या साहित्य सामुग्रीची विक्री, सेवा पुरवणं, खाद्य निर्मिती वगैरे अनेक प्रकारचे रोजगार याद्वारे उपलब्ध होतात. याविषयी माहिती देत डॉ. नितीन सावंत यांनी या व्यवसायाच्या प्रशिक्षणाविषयीही योग्य मार्गदर्शन केलं.
शोभिवंत मत्स्यपालन व्यवसाय हा रोजगार निर्मितीसाठी अतिशय फार मोठं चांगलं असं वरदान आहे आणि याच्यामध्ये विविध प्रकारचे रोजगार आपल्याला निर्माण करता येऊ शकतात. याच्यामध्ये साधारणपणे 5 ते 6 प्रकारचे विविध रोजगार आपल्याकडे उपलब्ध करता येऊ शकतात. यातला सगळ्यात पहिला व्यवसाय ते म्हणजे शोभिवंत माशांचं संवर्धन करणं. म्हणजे जे 600-700 व्हरायटीचे मासे आपल्याकडे उपलब्ध आहेत त्या प्रजातीचे पिल्लं आपण घेऊन यायची, त्याच्यामध्ये ज्या उपलब्ध प्रजाती आहेत त्यांच्या त्या माशांचं आपल्या युनिटमध्ये वाढ करायची, मार्केटेबल साईजपर्यंत त्यांना वाढवायचे आणि ते मासे बाजारपेठेमध्ये विक्री करायची. साधारणपणे या ज्या सगळ्या व्हरायटीज आहेत या माशांच्या विक्रीला जी मिळणारी प्राईज आहे ती अगदी 10 ते 12 रुपयापासून 2 ते 3 लाख रुपयापर्यंत हे मासे विकले जातात वेगळ्या वेगळ्या व्हरायटीप्रमाणे. त्यामुळे हा एक व्यवसाय रोजगाराची एक चांगली संधी आहे. दुसरा याच्यातला जो पर्याय आहे तो म्हणजे या रंगीत माशांची बीजनिर्मिती करणं. हा व्यवसाय जर आपल्याला ग्रासरूट लेवलला पसरवायचा असेल तर बीजाची उपलब्धता ही मोठ्या प्रमाणावर आवश्यक असते. त्यामुळे बीजनिर्मिती हा कमी कालावधीमध्ये सातत्यपूर्ण रीतीने आपल्याला करता येण्यासारखा व्यवसाय. जर आपल्याला मोठा मासा 4 ते 5 महिन्यामध्ये वाढवता येत असेल तर बीजनिर्मिती फक्त आपण एका महिन्याच्या कालावधीमध्ये करू शकतो. त्यामुळे विविध जातीचे जे मासे आहेत त्यांची बीजनिर्मिती करून एक महिन्याच्या कालावधीमध्ये ती मासे वाढवणाऱ्यांना सप्लाय करणं आणि त्याच्यातून रोजगार निर्मिती करणं हा अतिशय एक चांगला आणि सातत्यपूर्ण इन्कम देणारा व्यवसाय आहे. याच्यातला जो तिसरा पर्याय आहे तो म्हणजे शोभिवंत माशांचं जे साहित्य लागणारं साहित्य आहे आणि सामुग्री आहे त्याची विक्री करणं, म्हणजे त्याचे रिटेल शॉप्स आणि होलसेल शॉप चालवणं. आता शोभिवंत मत्स्यपालनामध्ये आपल्याला काय लागतं तर विविध प्रकारच्या टाक्या लागतात, विविध प्रकारचे कवर्स लागतात, विविध प्रकारचे पंप लागतात, फिल्टर्स लागतात, खाद्य लागतं, विविध प्रकारचे मासे लागतात, त्याची खेळणी लागतात, विविध प्रकारची झाडं लागतात, वाळू लागते आणि अन्य अनेक गोष्टी त्याच्यामध्ये लागतात. तर या सगळ्या ज्या बाबी आहेत त्याचं रिटेल मार्केटिंग करणं किंवा त्याचं होलसेल मार्केटिंग करणं हा एक चांगला व्यवसायाचा पर्याय आहे. ह्याच्यानंतर याच्यातला आणखी एक चांगला पर्याय आहे तो म्हणजे शोभिवंत माशांचं व्यवस्थापन करणं. जर आपण मेट्रो शहरांमध्ये गेलो तर मेट्रो शहरामध्ये आपल्याला असं दिसतं की बरीचशी कुटुंब आहेत ही नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने घराच्या बाहेर असतात. त्यांना इच्छा असते की मासे पाळायचे आहेत, परंतु त्यांच्याकडे वेळ नसतो म्हणून ते मासे पाळू शकत नाहीत. तर असा जो एक मोठा वर्ग शहरामध्ये वावरतो त्यांच्यासाठी जर आपण या सर्व्हिस प्रोव्हायडिंगचा जर बिझनेस सुरू केला आणि त्याच्यामध्ये मग माशांची टाकी लावून देणं, त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्याचे मासे देणं, त्याचा दर 15 दिवसांनी किंवा एक महिन्याने मेंटेनन्स करणं आणि त्याचे चार्जेस घेणं, अशा पद्धतीची जर आपण सर्व्हिस सिस्टीम प्रोव्हाइड केली तर या सर्व्हिस सिस्टीममध्ये फार मोठ्या प्रमाणावर शहरामध्ये एक व्यवसाय आणि रोजगार निर्मिती होऊ शकते. ह्याच्यातनं आणखी एक जो पुढचा पर्याय आहे तो म्हणजे पब्लिक ॲक्वेरियमचं एस्टॅब्लिशमेंट. म्हणजे जसं मुंबईमध्ये तारापुराला ॲक्वेरियम आहे अशा पद्धतीचे जर ॲक्वेरियम्स वेगवेगळ्या भागामध्ये आपण उभे केले तर आज जो पर्यटन वाढीचा व्यवसाय किंवा पर्यटनामध्ये जी हळूहळू वाढ होते त्याच्यामध्ये हा एक चांगल्या प्रकारचा कंपोनंट जर आपण लोकांना दिला तर या ठिकाणी अनेक लोक, अनेक विद्यार्थी, अनेक अभ्यासक भेट देऊ शकतील आणि त्यांच्याकडनं आपण जर नॉमिनल चार्जेस घेतले तर याच्यातनं पर्यटन वृद्धी होऊ शकेल आणि त्याच्यातनं फार मोठ्या प्रमाणात चांगला रोजगार निर्मिती होऊ शकेल. मला या ठिकाणी सांगायला आपल्याला आनंद वाटतो की सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये आत्ताच एक आम्ही पब्लिक ॲक्वेरियम या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलेलं आहे आणि ते त्याचं लोकार्पण आत्ता झालेलं आहे आणि त्या लोकार्पणातून हा व्यवसाय या ठिकाणी चांगल्या प्रमाणात वाढेल आणि त्याच्यातनं चांगली रोजगार निर्मिती होईल. अशा पद्धतीचे जे कंपोनंट्स आहेत ते सगळ्या ठिकाणी जर सुरू केले तर त्याच्यातनं फार मोठा रोजगार आपल्याला निर्माण करता येऊ शकतो. याच्यातला पुढचा जो पर्याय आहे तो म्हणजे शोभिवंत माशांचं खाद्य तयार करणं आणि ते विकणं. जसं मी मगाशी सांगितलं, कृत्रिम खाद्य आणि नैसर्गिक खाद्य ह्याच्या विविध पद्धती आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि त्या पद्धतीने आपण जर खाद्य उत्पादन केलं आणि ते जर मार्केटला पुरवलं तर त्याच्यातनंही आपल्याला चांगला रोजगार निर्माण होऊ शकतो. आणि याच्यातला शेवटचा जो पर्याय आहे तो म्हणजे जी शोभिवंत पाणवनस्पती आहे, विविध प्रकारच्या 30 ते 32 जातीच्या पाणवनस्पती आपल्याकडे या शोभिवंत मत्स्यपालनामध्ये वापरात येतात. ह्या पाणवनस्पतींचा जर आपण मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतलं तर आणि ते सातत्यपूर्ण रीतीने जर मार्केटला पुरवठा केला तर त्यातूनही आपल्याला चांगल्या प्रकारची रोजगार निर्मिती करता येणं शक्य आहे. आता याच्यातला प्रशिक्षणाचा जर भाग आपण बघितला तर डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत मुळदे येथे जे मत्स्य संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र आहे या ठिकाणी आम्ही या विषयावरचं 5 दिवसाचं प्रशिक्षण देतो. आतापर्यंत 2015 पासून हे प्रशिक्षण केंद्र सुरू झाल्यापासून आजपर्यंत साधारणपणे 800 ते 850 शेतकऱ्यांना आम्ही या ठिकाणी प्रशिक्षण दिलेलं आहे आणि मला याच्यात सांगायला आनंद वाटतो की साधारणपणे 50 ते 60% शेतकऱ्यांनी हा व्यवसाय म्हणून स्वीकारलेला आहे आणि आज हा चांगल्या प्रकारे व्यवसाय करतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये साधारणपणे 200 शेतकरी हा व्यवसाय सध्या स्थितीमध्ये करत आहेत.
आमची माती आमची माणसं.
शोभिवंत मत्स्यपालनाचा व्यवसाय व्यापारी तत्वावर अधिकाधिक यशस्वी करण्यासाठी सरकारने काही योजना राबवल्या आहेत. त्या योजनांची योग्य माहिती देत डॉ. नितीन सावंत यांनी रोजगार निर्मिती करणाऱ्या लाभदायक अशा या व्यवसायात शेतकऱ्यांनी आवर्जून यावं असं आवाहन केलं.
शोभिवंत मत्स्यपालन हा मत्स्य व्यवसाय क्षेत्रामध्ये थोडासा मागे पडलेला असा व्यवसाय असल्यामुळे ह्या व्यवसायाला व्यापारी तत्वावर विकसित करण्याच्या दृष्टीने केंद्र शासनाने या देशाचे आदरणीय पंतप्रधान माननीय नामदार नरेंद्रजी मोदी यांनी 3 वर्षापूर्वी एक अतिशय चांगली योजना देशवासियांसाठी दिलेली आहे. त्यांचं नाव आहे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. आणि या योजनेमध्ये एकूण 4 प्रकारचे प्रकल्प आपल्याला अनुदानित स्वरूपामध्ये उभे करता येऊ शकतात. या संपूर्ण योजनेचं सूत्र असं आहे की या योजनेमध्ये चांगल्या प्रकारचं अनुदान शेतकऱ्यांना देण्यात येतं. जर आपण ओपन कॅटेगरीमधले पुरुष असाल तर आपल्याला 40% अनुदान मिळतं आणि आपण जर महिला असाल आणि मागासवर्गीय प्रवर्गामध्ये असाल तर आपल्याला 60% अनुदान या योजनेमध्ये मिळतं. तर याच्यातल्या ज्या 4 योजना आहेत त्यातली पहिली योजना आहे ती परसबागेतील मत्स्य संवर्धन, ही 3 लाखाची योजना आहे. याच्यामध्ये ओपन कॅटेगरीमध्ये असणाऱ्या पुरुषांना 1,20,000 आणि महिला आणि मागास प्रवर्गातल्या लोकांना 1,80,000 एवढं अनुदान मिळतं. त्याच्यानंतर याच्यामधली दुसरी योजना आहे ती मध्यम स्वरूपाचं शोभिवंत मत्स्यपालन युनिट, याच्यामध्ये 8 लाखाची योजना आहे आणि याच्यामध्ये जे अनुदान मिळतं ओपन कॅटेगरीतल्या पुरुषांना ते 3,20,000 आणि महिला आणि मागास प्रवर्गातल्या लोकांना 4,80,000. याच्यातली तिसरी जी योजना आहे ती आहे एकात्मिक रीतीने मत्स्य संवर्धन, शोभिवंत मत्स्य संवर्धन करण्याची योजना आहे. ही 25 लाख आउटले असलेली योजना आहे आणि याच्यामध्ये एक महत्त्वाची जी कंडिशन आहे ती ही आहे की याच्यामध्ये बीज निर्मिती पण आपल्याला करावी लागते आणि निर्माण केलेलं बीज हे आपण वापरायचं आणि उरलेलं बीज हे इतर शेतकऱ्यांना द्यायचं असतं. तर या 25 लाखाच्या योजनेमध्ये पुन्हा ओपन कॅटेगरीतल्या पुरुषांना 10 लाख रुपयापर्यंतची सबसिडी मिळते आणि महिला आणि मागास प्रवर्गाच्या लोकांना 15 लाखाची सबसिडी मिळते. आणि याच्यातली चौथी योजना जी आहे ती जी योजना आहे ती योजना शोभिवंत माशांचे प्रजननयोग्य नर माद्या तयार करण्याची बँक तयार करणं, ही एकूण 100 लाख रुपयांची योजना आहे. आणि या 100 लाख रुपयांच्या योजनेमध्ये पुन्हा ओपन कॅटेगरीतल्या पुरुषांना 40 लाख रुपये सबसिडी आहे आणि महिला आणि मागास प्रवर्गातल्या लोकांना 60 लाख रुपये सबसिडी आहे. परंतु या योजनेचं लिमिटेशन एक असं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये फक्त या 3 योजना दिल्या जातात आणि या 3 योजनांमध्ये वैयक्तिक लाभार्थीसाठी एक योजना दिली जाते आणि गटांसाठी 2 योजना दिल्या जातात. तर त्या पद्धतीने या योजनांचा जर व्यवस्थित आपण उपयोग केला तर त्याच्यातनं अतिशय चांगल्या प्रकारे हे युनिट्स आपल्याला वाढवता येणं शक्य आहे. याच्यातून मोठ्या प्रमाणावर शोभिवंत माशांची निर्मिती करणं शक्य आहे, त्याच्यातनं शोभिवंत माशांचं निर्यात करणं शक्य आहे आणि त्यामुळे त्याच्यातनं रोजगार आणि परकीय चलन आणि व्यवसाय वृद्धी करून आपल्याला आर्थिक उन्नती साधता येणं शक्य आहे. त्यामुळे या कार्यक्रमामध्ये हा कार्यक्रम बघत असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना माझी एक विनंती राहील, माझं एक आव्हान राहील की हा एक वेगळा पर्याय, हा एक वेगळा आयाम या शेती आणि शेतीपूरक व्यवसायासाठी आहे आणि याच्यातनं फार चांगल्या प्रकारची रोजगार निर्मिती भविष्यकाळात आपल्याला करता येणं शक्य आहे आणि भविष्यकाळात अतिशय वेगाने वाढणारा असा व्यवसाय असल्यामुळे आपण या विषयाकडे गांभीर्याने लक्ष द्या आणि यामध्ये इंटरेस्ट घ्या. आमचं जे केंद्र आहे मुळदे येथील मत्स्य संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र हे 24/7 याकरता आपल्याला सर्व्हिसेस द्यायला उपलब्ध आहेत आणि या याच्यामध्ये लागणारं सगळं तांत्रिक मार्गदर्शन मी आणि माझे सहकारी आपल्याला उपलब्ध करून देऊ शकतो. त्यामुळे आपण आमच्याशी संपर्क साधू शकता. या स्क्रीनवर या संदर्भामध्ये आमचे जे डिटेल्स आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. त्या डिटेल्स आपण नोंद करून घ्या आणि जर आपल्याला आवश्यकता असेल आमच्याशी संपर्क साधा आणि या व्यवसायामध्ये रोजगार निर्मितीच्या दृष्टीने पुढे एक पाऊल टाका.
डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या मुळदे इथल्या मत्स्य संशोधन आणि प्रशिक्षण केंद्रातून प्रशिक्षण घेतलेले नारायण चव्हाण यांनी आपला अनुभव व्यक्त केला.
वेळोवेळी केंद्राचं मिळणारं मार्गदर्शन आणि सहाय्य तसंच डॉक्टर नितीन सावंत यांचं मार्गदर्शन यांचा नारायण चव्हाण यांनी आवर्जून उल्लेख केला. गेली 10-12 वर्ष करत असलेल्या या व्यवसायाची सुरुवात बीज विकत घेऊन आणून कशी केली आणि त्यानंतर बीज निर्मितीपर्यंतचा टप्पा कसा गाठला याविषयी सांगत असताना नारायण चव्हाण यांनी सरकारच्या योजना आणि अनुदानाचा कसा लाभ होतो हे स्पष्ट केलं.
नमस्कार, मी नारायण भगवान चव्हाण. मी इथे कुडाळ सांगिर्डेवाडी येथे राहतो आणि मी 2010पासून शोभिवंत मत्स्यपालन हा व्यवसाय करत आहे. सुरुवातीला या ठिकाणी मुळदे कृषी संशोधन केंद्र मुळदे या ठिकाणी आम्ही या व्यवसायाचं प्रशिक्षण घेतलं. डॉक्टर नितीन सावंत सर यांच्या मार्गदर्शनाखाली 5 दिवसाचा प्रशिक्षण कार्यक्रम पूर्ण करून आम्ही या व्यवसायाला सुरुवात केली आणि आता 2010पासनं म्हणजे मागील 12 ते 13 वर्ष हा व्यवसाय आम्ही करत आहोत. या व्यवसायासाठी जे काय तांत्रिक वगैरे जे काय मार्गदर्शन आहे ते सर्व आम्हाला या ठिकाणी इथून मिळतं आहे आणि जेव्हा जेव्हा काही अडचणी असतील तर आमच्या अडचणी या ठिकाणी सोडवल्या जातात. सुरुवातीला जेव्हा आम्ही सुरुवात केली होती तेव्हा या व्यवसायासाठी जे बीज आमच्याजवळ उपलब्ध नव्हतं, ते बीज आम्ही मुंबईवरून काही ज्या प्रजाती आहेत याच्या त्याचं बीज आम्ही तिथून विकत आणलं, ते वाढवलं एक 3-4 महिने आणि त्यानंतर इथल्या लोकल मार्केटमध्ये आणि मुंबई मार्केटमध्ये आम्ही त्याची विक्री केली. आणि साधारण एक वर्षभरानंतर आम्ही एंजल, गोल्डफिश, डॉलर अशा ज्या काही प्रजाती आहेत त्यांचं बीज निर्मिती आम्ही स्वतः आमच्या इथे सुरू केली आणि त्यानंतर आता व्यवस्थितपणे त्याचं बीज निर्मिती आणि त्याचं मार्केटिंग वगैरे आमच्या इथे सुरू आहे. तर सुरुवातीला ज्यावेळी आम्ही हे केलं होतं त्यावेळी एमपेडा म्हणून जे गव्हर्नमेंटची जी संस्था आहे त्यांच्यामार्फत आम्ही अनुदान आम्हाला मिळालं होतं. सुरुवातीला आम्ही एक 4 लाखाचा प्रोजेक्ट घेतला होता आणि तो प्रोजेक्ट एक व्यवस्थित एक 4-5 वर्ष चालवल्यानंतर पुन्हा त्याच संस्थेमार्फत एमपेडाच्या संस्थेमार्फत आम्ही 15 लाखाचा अनुदानाचा प्रोजेक्ट घेतला आणि त्याप्रमाणे आता हा व्यवसाय व्यवस्थित आम्ही चालू आहे आणि दर महा एक 50 ते 60 हजारचा आमची विक्री आणि त्यातनं आम्हाला नफा होतो आहे, उत्पन्न मिळतं आहे आम्हाला.
सौंदर्यदृष्टी आणि आर्थिक लाभ यांचा संगम साधणारा हा व्यवसाय शेतकऱ्यांच्या घरादाराला आणि आयुष्यालाही आगळीच शोभा आणेल आणि देशाचं प्रगतीपथावरचं पाऊल आणखी पुढे पडेल हे नक्की.